आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज. पंच्याण्णव लाखांची सायबर फसवणुकीचा पर्दाफाश, तीन आरोपींना अटक. धुळे सायबर पोलिसांनी महाराष्ट्र ऑइल एक्स्ट्रॅक्शन प्रायव्हेट यासह पंच्याण्णव लाखांची सायबर फसवणूक केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. या प्रकरणी पोलिसांनी नाशिक येथून पिंजारी येथील मुजम्मिल मुस्ताक मणियार, सरफराज हुसेन शेख आणि आवेश रफिक चांदवड यांना अटक केली आहे. कंपनीच्या अकाउंटंटला एक व्हॉट्सॲप मेसेज आला होता, ज्यात स्वतः कंपनीचा डायरेक्टर आहे. नवीन प्रकल्पासाठी पंच्याण्णव लाख रुपये देण्याची मागणी संदेशात करण्यात आली होती. अकाउंटंटने व्हॉट्सॲप डीपीवर कंपनी मालकाचा फोटो पाहिल्यानंतर तो मेसेज खरा असल्याचे मान्य करून पैसे ट्रान्सफर केले. दुसऱ्या दिवशी पंच्याऐंशी लाखांची मागणी आल्यावर अकाउंटंटने कंपनीच्या इतर मालकांना कळवले. त्यावरून त्याची सायबर फसवणूक झाल्याचं उघड झालंय. सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत नाशिक येथून तीन आरोपींना अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली. ठाममत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
चोवीस ऑक्टोबर रोजी धुळ्यातील एका प्रख्यात कंपनीचे डायरेक्टर यांना एक असा मेसेज आला की आम्ही एक दुसऱ्या कंपनीबरोबर एक डील केलेला आहे आणि आम्हाला पंच्याण्णव लाखाची अर्जंट आम्हाला गरज आहे. तरी त्या मेसेजवर विश्वास ठेवून आणि त्याचा प्रोफाईल पिक्चर हा त्याच डायरेक्टरचा आहे असं त्यांना वाटल्यामुळे त्यांनी तात्काळ आर टी जी एस through एका एक्स वाय झेड अकाउंटवर पंच्याण्णव लाख हे जमा केले. त्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशनचे पी आय श्री घुसर आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून आज तीन आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेलं आहे. त्याच्यापैकी पहिल्याचं नाव आहे मुजम्मिल मुस्तर मणियार, वय पंचवीस, दुसरा आहे सरफराज हुसेन शेख, वय सत्तावीस आणि चांदवड येथून आवेश रफिक पिंजारी याला पाठलाग करून अ, पकडण्यात आलेला आहे. दिनांक चोवीस दहाच्या नंतर अ, सायबर क- क- शाखेने तात्काळ हे जेवढे अकाउंट्स होते असे सात अकाउंट फ्रीज करून संबंधित अमाऊंट जी आहे ती देखील आपण फ्रीज केलेली आहे. त्याच्यामुळे ती आरोपींच्या ताब्यात अ, मिळालेली नाही. या अनुषंगाने आपण आता तपास अजून पुढे करत आहोत आणि याचा मास्टर माइंड जो आहे तो देखील लवकरच पोलिसांना ताब्यात मिळेल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.